रामकृष्ण हरी. shrivithuraya या चॅनलला आपण अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण विजया एकादशीची व्रतकथा पाहणार आहोत, तसेच एकादशीची उत्पत्तीही कशी झाली याची देखील माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. अत्यंत पवित्र अशा नैमिषारण्यामध्ये सूत शौनकादी ऋषीजनांना परमपावन अशा नाना प्रकारच्या कथा सांगत होते व शौनकादी ऋषीजनही त्या कथा आनंदाने व आदराने श्रवण करीत होते. अठरा पुराणे व नाना प्रकारच्या व्रतांचे महात्म्य ऐकल्यानंतर शौनकादी ऋषीजन सूतांना म्हणाले, महाराज, आपल्या मुखाने आम्ही ज्या ज्या कथा ऐकतो त्यांच्या योगाने आम्हाला आनंद होऊन चित्ताला शांती मिळते, अंतःकरणाचे समाधान होते. आता आम्हाला एकादशीच्या व्रताचे महात्म्य ऐकण्याची इच्छा आहे, तरी ते कोणत्या रीतीने केले असता काय फलप्राप्ती होते आणि आजपर्यंत ते केल्यामुळे कोणाकोणाला कोणती फलप्राप्ती झाली हे कृपा करून सविस्तर सांगा. यानंतर सूतजी म्हणाले, शौनकादी ऋषीजन हो, शांत चित्ताने ऐका. पूर्वी धर्मराजाने जगाचे कल्याण व्हावे ही इच्छा मनात धरून भगवान श्रीकृष्णांची प्रार्थना केली आणि विचारले की हे भगवंता, भक्तवत्सला, आता येथून कलियुगाला आरंभ होत आहे. सूर्यास्त झाल्यावर जशी पृथ्वी अंधाराने व्याप्त होते, रात्र झाली असता जिकडे तिकडे जसा पिशाच्चांचा धुमाकूळ सुरू होतो, मृत्यू जवळ आला असता आपले शरीर जसे रोगाने ग्रस्त होते आणि प्रतिकूल काळ आला असता जशा दुःखांच्या राशी चहूकडून येतात, तसेच कलियुग आले असताना हे जग दुष्कर्मात बुडेल, प्राणी नरकात जातील, कारण हे सारे जीव स्वधर्माचरण सोडून पापाचरण करतील, हरिहरास तुच्छ लेखून त्यांची पूजा अर्चा करणार नाहीत, भगवंतांच्या कथा न ऐकता तमाशे ऐकतील, दानधर्म व तीर्थयात्रा करणार नाहीत, संपत्ती व ऐश्वर यांच्यात आशेने सर्वजण ज्यांचे त्यांचे नाते कर्तव्याच्या दृष्टीने पिता पुत्रासारखे अगदी निकट व जिव्हाळ्याचे आहे, असे लोकसुद्धा एकमेकांना त्रास देतील. विषय सुखांकरिता स्त्री पुरुष काय वाटेल ते करतील, पती पत्नीचे सख्य राहणार नाही, जिकडे तिकडे असत्यवाद माजेल, राजे प्रजेवर जुलूम करतील, त्यामुळे बहुतेक प्रजा दुःखद स्थितीत राहील. म्हणून हे श्रीहरी, माझ्या अंतःकरणाला अतिशय दुःख होत आहे, तरी ज्याच्या योगाने मनुष्यावरील संपूर्ण पापांचा नाश होऊन नेहमी तुझ्या चरणांचा सहवास मिळेल असा उपाय सांग आणि तोही मनुष्याला आचरण करण्यास अत्यंत सोपा असावा. यावर भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे धर्मराजा, खरोखर तू धन्य आहेस. जे नेहमी जगात परोपकार करतात ते त्रिभुवनात धन्य होतात. तुझ्या परोपकार वृत्तीमुळेच तू मला प्रिय झालेला आहेस. म्हणून तुला ज्याच्या योगाने मनुष्यांच्या संपूर्ण पापांचा नाश होईल असे एक अत्यंत गुप्त व्रत सांगतो, चित्त देऊन ऐक. हे व्रत म्हणजे एकादशीचे व्रत होय.
याचे विधियुक्त आचरण केले असता मोठमोठ्या पातकांचा नाश होऊन इच्छित मनोकामना पूर्ण होते व अंती उत्तम गती मिळते. हे आचरण करण्यास फार सोपे असून सर्वात वरिष्ठ असे आहे, कारण ते साऱ्या व्रतांचे मंथन करून काढलेले सार आहे. दर पंधरा दिवसांनी एक अशा महिन्यातून दोन एकादशी असतात. पहिलीला शुक्ल पक्षाची व दुसरीला कृष्ण पक्षाची एकादशी म्हणतात. पांढऱ्या व काळ्या गाईच्या दुधांचा रंग व उपयुक्तता जशी समान असते तशीच या दोन्ही एकादशींची योग्यता समान आहे. शुक्ल पक्षांच्या बारा आणि कृष्ण पक्षांच्या बारा अशा दोन्ही मिळून वर्षातून चोवीस एकादशी असतात. आणि आता याचा विधी सांगत होतो ऐक. दशमीच्या दिवशी प्रातःकाळी उठून स्नान संध्या वगैरे करून नित्यकर्म करून हरिपूजन करावे. भुक्तभोजन सायंकाळी क जेवण करावे. हे होत नसेल तर दिवसा एक वेळ जेवण करावे. जेवतेवेळी काशाच्या भांड्याचा उपयोग करू नये. मांस व त्याचप्रमाणे उडीद, मसूर अशी निषिद्ध धान्ये व कांद्यासारखे खाण्याचे पदार्थ वर्ज्य करावेत. मैथून करू नये. पलंगावरच काय पण गादीवर सुद्धा झोपू नये. कथा, कीर्तन, पुराण श्रवण करावे. दुसरे दिवशी म्हणजेच एकादशीच्या दिवशी अगदी पहाटे उठून आसनावर बसून हरीचे नामस्मरण करावे. नंतर शौचविधी आटोपून स्नान करावे. एकादशीच्या दिवशी नदीच्या प्रवाहात स्नान करणे हे शास्त्राने उत्तम सांगितले आहे. नदी नसेल तर तलावात स्नान करावे. विहिरीत स्नान करणे हे मध्यम आहे. घरातील भांड्यातील पा पाण्याने स्नान करणे हा अधर्म आहे. त्यातून गरम पाण्याने स्नान करणे हे तर अत्यंत अधर्मी आहे. स्नान करून नित्यकर्मे झाल्यानंतर विष्णूंची पूजा करावी, नामस्मरण करावे, मग काही दानधर्म करावा आणि प्रेमपूर्वक कथा, कीर्तन, पुराण श्रवण करावे. अन्न खाऊ नये, पाणी पिऊ नये. हे शक्य नसेल तर फळे मुळे खावीत. लहान मुलांनी, वृद्धांनी, अशक्तांनी, रोग्यांनी गहू, तांदूळ अशा धान्यपदार्थाचे व त्याचप्रमाणे तूप, साखर, दूध हेही खाण्यास हरकत नाही. सर्वांशी प्रेमाने वागावे. काम, क्रोध, मत्सर वगैरे षडरिपू दूर करावेत. चोरी करणे, खोटे बोलणे, हिंसा करणे, द्यूत खेळणे ही निंद्यकर्मे स्वतः तर वर्ज्यच करावीत व जर कोणी वरील निंद्यकर्मे करणारा भेटेल तर त्याच्याशी भाषण देखील करू नये. एवढेच नव्हे तर त्याचे तोंडसुद्धा पाहू नये. त्याचप्रमाणे दात घासणे, पान खाणे, झोप घेणे हेही वर्ज्य करावे. रात्र होताच विष्णुपूजन करावे व नंतर सारी रात्र हरिभजन करून जागर करावा. सूर्योदय होताच तिसरे दिवशी म्हणजेच द्वादशीचे दिवशी स्नान वगैरे नित्यकर्मे करून देवाची आणि ब्राह्मणांची पूजा करून दानधर्म करावा. यथाशक्ती ब्राह्मणांस भोजन घालून त्यास दक्षिणा द्यावी आणि एक वेळ तेही दिवसाचं जेवण करावे. जेवताना काशाच्या भांड्याचा उपयोग करू नये. निषिद्ध धान्य व पदार्थ खाण्याचे पदार्थ वर्ज्य करावे. त्याचप्रमाणे मैथून, प्रवास, व्यायाम हेही वर्ज्य करावे. हे धर्मराजा, याप्रमाणे एकादशी व्रतांचे जो विधिपूर्वक आचरण करील त्याला कोणते पुण्य मिळते ते ऐक.
अशा नाना प्रकारची दाने केली असता पुष्कळ असे पुण्य मिळते, पण हीच दाने व्यक्तीवर केली असता त्याचे लाखोपट पुण्य मिळते. ही दाने संक्रांतीला केली असता त्याचे चौपट पुण्य मिळते. सूर्यचंद्रग्रहणाच्या वेळी केली असता शंभरपट पुण्य मिळते. हीच दाने तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी शुभमुहूर्तावर केली असता त्यांचे हजारपट पुण्य मिळते. दहा ब्राह्मणांना जेवू घातल्याने जे पुण्य मिळते ते एका ब्रह्मचार्याला जेवू घातल्याने मिळते आणि तेही विशेष असते. पण यास याहून भूमिदान करणाऱ्याला विशेष पुण्य मिळते. भूमिदानाच्या पुण्याबरोबर कन्यादानाचे पुण्य आहे, पण याहून विद्यादानाचे पुण्य शंभरपट आहे आणि याहूनही अन्नदानाचे पुण्य लाखोपट आहे. अन्नदानासारखे दुसरे कोणतेच पुण्य नाही. हे धर्मराजा, अशी नाना प्रकारचे दाने सांगून त्यांच्या पुण्याची संख्याही सांगितलेली आहे. पण एकादशी व्रताच्या पुण्याची गणना हजारो राजसूय यज्ञ केले, लक्षावधी अश्वमेध केले तरीसुद्धा होणार नाही. फार काय सांगू, ब्रह्मादिकांना सुद्धा याची पुण्याची गणना करता येणार नाही, याला उपमाच देता येत नाही, इतके या एकादशी व्रताचे महात्म्य आहे. हे धर्मराजा, जीवाहून जरी सहजासहजी भक्तीने या एकादशी व्रतांचे दिवशी उपवास व जागर घडला तरी त्याला अनंत असे पुण्य मिळते. शिवाय जे कोणी या एकादशी व्रतांचे महात्म्य ऐकतील त्यांनाही याचे पुण्य मिळते. यावरती धर्मराजाने एकादशी व्रताचे महात्म्य व विधी ऐकल्यानंतर भगवान श्रीकृष्णांची प्रार्थना करून विचारले की हे भगवान, ही एकादशी कोणापासून आणि काय कारणाने उत्पन्न झाली आहे हे कृपा करून सांगा. धर्मराजाचा हा प्रश्न ऐकून श्रीकृष्ण म्हणाले की फार वर्षापूर्वी कृतयुगामध्ये नाडीजंघ नावाच्या महाबलवान व अत्यंत क्रूर अशा दैत्याला मुरू नावाचा एक पुत्र होता. तो आपल्या बापाहूनही अतिशय क्रूर आणि बलवान असा होता. तप केले असता मनुष्याला सत्ता व ऐश्वर प्राप्त होते, इच्छिलेली सर्व सुखे मिळतात व ते करणाऱ्याला निवांत अशी जागा लागते. म्हणून तो मेरू पर्वताकडे गेला. मेरू पर्वतावर त्याने उग्र तप अशा तपश्चर्येला सुरुवात केली. हजारो वर्षापर्यंत त्याची तपश्चर्या चालली होती. कालांतराने त्या तपश्चर्येचे तेज प्रकट होऊन ते त्रैलोक्याला असह्य होऊ लागले. त्रैलोक्यावरील हे संकट पाहून ब्रह्मदेवांसह इंद्रादी देव कैलासाला महादेवाकडे गेले आणि प्रार्थना करून म्हणाले की महाराज, मुरू नावाचा दैत्य पृथ्वीवर तपश्चर्या करीत बसला आहे. त्याच्या तपश्चर्याचे तेज त्रैलोक्याला जाळू पाहत आहे. तरी कोणत्याही उपायाने जगावरील हे संकट नाहीसे करावे. प्रजेला दुष्काळाने पीडले असता चांगल्या राजाला जसे दुःख वाटते, आपल्या मुलाला दुःख झाले असताना आईचे अंतःकरण जसे तळमळते, तसेच जगावरील आलेले हे संकट पाहून महादेवांना दुःख झाले. चांगला राजा दुष्काळ पीडित प्रजेचे दुःख नाहीसे करण्याकरता जसा प्रयत्न करतो, आई आपल्या मुलाचे दुःख नाहीसे करण्याकरता जसे प्रयत्न करते, तसे महादेव हे जगावर आलेले दुःखाचे संकट नाहीसे करण्याकरता मुरुदैत्याच्या तपश्चर्येचा भंग करण्याकरता पृथ्वीवरील मेरू पर्वतावर आले आणि त्याच्याजवळ जाऊन त्याला म्हणाले की हे नाडी जंगसुता, तुझी ही उग्र तपश्चर्या पाहून मी प्रसन्न झालो आहे. तरी इच्छित असा वर माग.
शंकराची प्रसन्नता व आपल्याला ते इच्छित असा वर देण्याला तयार आहेत असे पाहून त्याने मला कधी कधीही मृत्यू नसावा असा वर मागितला. परंतु यावर त्रिशूलधारी शंकर म्हणाले की जो जन्माला आला आहे तो केव्हा तरी मरणार, कारण जे उत्पन्न होते ते केव्हा तरी नाश पावते हे जगातील तत्व आहे. हा सिद्धांत आहे, म्हणून तुला कोणाच्या हातून मृत्यू नसावा ते सांग. महादेवाचे हे भाषण ऐकून तो मनात विचार करू लागला व अखेर मनुष्याने कोणतेही कार्य करीत असताना त्यापासून मिळणाऱ्या यशाचा जेवढा भाग पदरात पडेल तेवढा घेऊन कल्याण करून घ्यावे हाच उत्तम मार्ग आहे असा विचार करून त्याने मला पशु पक्षी, देवदैत्य, यक्ष, किन्नर, गंधर्व, नवग्रहादी देवता तसेच चौखाणीत जन्मलेले जीव, स्त्री पुरुष यांच्याकडून मृत्यू नसावा असा वर मागितला. तेव्हा महादेवाने तथास्तु म्हणून अंतर्धान पावले. वर मिळाल्यामुळे आनंदित झालेला मुरुदैत्य आपल्या चंद्रावती नगरीला गेला. ती नगरी तशी सुंदर व मजबूत अशी होती. ऐश्वर्यवान व सत्तावान अशी रावणाची लंकासुद्धा तिच्यापुढे फिकी पडावी. महादेवाच्या वरामुळे मुरुदैत्य उन्मत्त होऊन जिकडे तिकडे प्रलय करू लागला. पृथ्वी कंपायमान होऊ लागली. रावण, हिरण्यकश्यपू वगैरे दैत्यांनी केलेली घोर कृत्ये त्याच्या पापी कृत्याच्या पासंगालाही पुरत नव्हती. अगोदरच तो अत्यंत क्रूर, निष्ठुर आणि दुष्ट होता. त्यातून त्याला महादेवाचा निर्भय वर मिळणे म्हणजे चोराच्या चोरीला राजाने उत्तेजना देण्यासारखेच होते. त्याच्या या उन्मत्तपणाचा धुमाकूळ नुसत्या पृथ्वीवरच नव्हे तर तिन्ही लोकात सुरू झाला. सात्विक अशा देवांना भय उत्पन्न झाले. तेव्हा दुःखी देव एके ठिकाणी जमून काही विचार करून कैलासाला महादेवाकडे आले आणि प्रार्थना करून म्हणाले की आम्ही मुरुदैत्याचा जुलमाने अत्यंत त्रस्त झालेलो आहोत. आम्हाला सर्व तुच्छ मानतात, कोणी विचारत नाही. आता आमचे पुढे काय होणार हे आम्हाला कळत नाही. हे देवादिदेव महादेवा, या दैत्यांच्या जुलमातून आमची मुक्तता करा. या संकटातून आम्हाला तारण्याला आपण समर्थ आहात. तेव्हा हे संकट नाहीसे होण्यासाठी आम्ही कोणता उपाय करावा ते सांगा. सर्व देवांचे हे दुःख ऐकून महादेव म्हणाले, हे इंद्रादी देवांनो, तुम्ही यावेळी विष्णूला शरण गेले पाहिजे. चोरांनी पीडित झालेली प्रजा जशी राजाकडून आपल्या दुःखाचे निवारण करून घेते, दुःखाने दीन झालेले बालक जसे आईकडून आपल्या यातना नाहीशा करून घेते, तसेच यावेळी भगवान विष्णूंकडून हे दुःख नाहीसे केले पाहिजे. तोच जगाचा पालन करणारा आहे आणि याकरिता आपण सर्वजण त्यांच्याकडे जाऊया असा विचार करून ते सर्व क्षीरसागराकडे निघाले. भगवान श्री विष्णू क्षीरसागरामध्ये शेषासनावर बसलेले त्यांना दिसले. देवांनी उभे राहून हात जोडून विष्णूंची प्रार्थना केली, हे भगवन, तू या जगाचा उत्पत्ती, स्थिती आणि लयकार आहेस. हे सर्व जग तुझ्या अंशांनी नटले आहे. तू सर्वज्ञ असून करता करवित आहेस. आम्ही तुझी लेकरे आहोत. हे त्रैलोक्यनाथा, एकट्या पृथ्वीवरच नव्हे तर त्रैलोक्यात सुद्धा दैत्यांच्या जुलमाचा, अन्यायाचा अत्यंत कहर होऊन सोडला आहे.
त्यामुळे संत सज्जनांना व आम्हाला फार त्रास होऊ लागला आहे. याकरिता जगावर आलेल्या या दुःखाचे निवारण करा. धर्माचे रक्षण व्हावे म्हणून आम्ही तुम्हाला शरण आलो आहोत. तूच आता धर्मरक्षणाचे माहेरघर आहेस. देवांचे हे भाषण ऐकून भगवान श्री विष्णू म्हणाले, हे देवांनो, तुम्ही निर्भय असा. धर्मरक्षण करून दुःखितांचे दुःख नाहीसे करून संतांना आणि सज्जनांना, देवांना सौख्य देणे हे माझे कर्तव्य आहे. आता तुम्ही माझ्याबरोबर त्या मुरुदैत्याच्या चंद्रावती नगरीला चला. मी त्याच्याशी युद्ध करून त्याचा व त्याच्याबरोबरच उन्मत्त झालेल्या दैत्यांचा निपात करतो. तुम्ही आपल्या सामर्थ्याप्रमाणे मला मदत करा. याप्रमाणे विष्णूंकडून देवांना अभिवचन मिळाल्यानंतर ते सर्व युद्धाकरिता चंद्रावती नगरीकडे निघाले. त्या नगरीपाशी आल्यावर देवांनी त्या नगरीला वेढा दिला. हे वेढ्याचे वर्तमान मुरुदैत्याला समजल्यावर तोही आपल्या सैन्यांसह युद्धाला आला. युद्धाला सुरुवात झाली. देवांनी हजारो दैत्य मारले. तेव्हा दैत्यांना अत्यंत क्रोध येऊन त्यांनी देवांवर जोरांचा मारा करून त्यांना दाही दिशांना पळवले. देवांची ही स्थिती पाहून भगवान विष्णू युद्धाला पुढे सरसावले व दैत्यांना त्यांनी त्राही त्राही करून सोडले. दैत्यांची ही स्थिती पाहून मुरुदैत्य विष्णूंशी युद्ध करण्याकरता आपली शस्त्रास्त्रे घेऊन पुढे आला. दोघांमध्ये घनघोर युद्ध सुरू झाले. श्री विष्णूंनी आपले सुदर्शन चक्र त्याच्यावरती सोडले, परंतु चमत्कार असा झाला की ते त्याच्यावर प्रहारच करत नव्हते. त्यानंतर दोघांमध्ये बाहुयुद्ध सुरू झाले. हे बाहुयुद्ध देखील बरेच दिवस चालले. विष्णूंनी अखेर एक जोराचा मुष्टीप्रहार केल्याबरोबर मुरुदैत्य हा बेशुद्ध झाला. बरेच दिवस युद्ध चालल्यामुळे भगवान विष्णू देखील थकले होते. तेव्हा विश्रांती घेण्याकरिता त्यांनी नरनारायणाच्या आश्रमाकडे, बद्रिकाश्रमाकडे प्रयाण केले. तेथे वाहिवती नावाची अत्यंत विशाल अवघड अशी एक गुहा होती. त्या गुहेत शिरून त्यांनी झोप घेतली. थोड्याच वेळात विष्णूंना गाढ झोप लागली. ज्यांच्या इच्छेने जग उत्पन्न होते व लय पावते त्या भगवान विष्णूंच्या सुदर्शन चक्राचा त्या मुरुदैत्यावर प्रहार होऊ नये. इतकेच नव्हे तर विष्णूंना सुद्धा विश्रांतीकरिता रणांगणातून पळून जावे लागणे हे आश्चर्य नव्हे काय? पण हे आश्चर्य नव्हते, कारण महादेवांचे वचन खरे करण्याकरता कमीपणा पत्करून विश्रांतीच्या नावाखाली विष्णूंनी पलायन केले होते, हेच सत्य आहे. इकडे तो मुरुदैत्य सावध होऊन भगवान विष्णूंचा शोध घेण्याकरता निघाला. भगवान विष्णूंच्या तळपायावरती ध्वज, वज्रांकुश वगैरे चिन्हे होती. चालताना ती जमिनीवर उमटत होती. याच खुणांच्या साह्याने तो बद्रिकाश्रमाला आला व एखाद्या सिंहाच्या गुहेत जसा उन्मत्त हत्ती शिरतो तसा तो त्या वाहीवरती गुहेत शिरला.
तेथे त्याला शयन केलेले भगवान विष्णू दिसले. तेव्हा क्रोधायमान होऊन त्याने विष्णूंना मारण्याकरता धावला असता एक चमत्कार झाला. विष्णूंच्या अंगापासून एक कन्या उत्पन्न झाली. ती अत्यंत तेजस्वी, दैदिप्यमान, चतुर्भुज अशी होती. तिने पांढरी वस्त्रे परिधान केली होती. तिच्या हातांमध्ये शस्त्रास्त्रे होती आणि क्रोधामुळे नेत्रातून ठिणग्या निघत होत्या. ज्ञानयुक्त शहाण्यापुढे मूर्ख जसा कळाहीन दिसतो तसाच तिच्यापुढे तो मुरुदैत्य हा निस्तेज दिसू लागला. विष्णूंना मारण्याचे कामी त्या कन्येने अडथळा केला म्हणून तो तिला मारण्यास धावला. परंतु ज्ञानी मनुष्य मूर्खाची बाष्कळ बडबड जशी एका शब्दाने बंद करतो तसेच तिने एकाच बाणाने त्याची शस्त्रास्त्रे तोडून त्याला ठार केले. त्याचे अनुयायी दशदिशांना पळून गेले. मनुष्याचे ठिकाणी अज्ञानाचा नाश होऊन ज्ञानाचा उदय झाल्याबरोबर अहंकार वगैरे मनुष्याला त्रासदायक होत नाहीत. इतक्यात त्रैलोक्यनाथ भगवान विष्णू जागे झाले तर त्यांनी मुरुदैत्य मरून पडलेला व ती कन्या हात जोडून प्रार्थना करीत आहे असे त्यांनी पाहिले आणि आश्चर्याने त्या कन्येला विचारले की ज्याने त्रैलोक्याला गांजवले व मला सुद्धा जर्जर केले तो मुरू कसा मरून पडला? तेव्हा ती कन्या म्हणाली, हे सच्चिदानंद गुणातीता निर्विकारा, आपण निद्रिस्त असताना हा आपणाला मारण्याकरता धावला तेव्हा आपला घात होईल म्हणून मीच याचा वध केला. हे भगवन, मी आपलीच शक्ती आहे. त्या कन्येचे आपल्या शक्तीचे भाषण ऐकून आनंदित होऊन विष्णू म्हणाले की हे भगवती, तू या उन्मत्त दैत्याला मारून जगाचे दुःख नाहीसे केले आहेस, त्रैलोक्याला आनंदित केले आहे. तुझ्या या कृत्याने मी संतुष्ट झालो आहे. तरी इच्छित असा वर माग, जे ब्रह्मादिकांना दुर्लभ आहे ते सुद्धा मी तुला देईन. विष्णू प्रसन्न झालेले आहेत असे पाहून ती म्हणाली, भगवन, आज एकादशीच्या मुहूर्तावरती माझा जन्म झालेला आहे, तेव्हा मी एकादशी या नावानेच प्रसिद्ध व्हावी. माझ्या जन्माच्या दिवशी जो कोणी उपवास म्हणजेच एकादशी व्रत करील त्याच्या पापांचा नाश होऊन त्याचा उद्धार व्हावा. त्या कन्येचा आपल्या शक्तीचा एकादशीचा हा वर ऐकून भगवान श्री विष्णू तथास्तु म्हणून क्षीरसागरी चालते झाले व ती शक्ती तेथेच अदृश्य झाली. जे कोणी या एकादशीच्या उत्पत्तीचे महात्म्य ऐकतील ते अत्यंत पुण्यवान होतील. यानंतर भगवान श्रीकृष्ण म्हणाले की हे धर्मराजा, आता तुला विजया एकादशी व्रताचे महात्म्य सांगतो, ते चित्त देऊन ऐक. एकदा नारद मुनी ब्रह्मदेवाकडे गेले आणि म्हणाले की मला विजया एकादशी व्रताचे महात्म्य ऐकण्याची इच्छा आहे, तेव्हा कृपा करून तुम्ही ते सांगा. नारदाचा हा प्रश्न ऐकून ब्रह्मदेव म्हणाले की हे नारदा, पूर्वी रावणादिक दैत्य फार उन्मत्त होऊन धर्मविध्वंस करू लागले, देवांना छळू लागले. तेव्हा पूर्ण ब्रह्माने त्याचा नाश करण्याकरता व धर्मसंस्थापना करण्याकरता अयोध्येमध्ये रघुवंशात अवतार धारण केला.
रघुवंशातील अयोध्येच्या पुण्यप्रतापी दशरथ राजाला कौसल्या, सुमित्रा व कैकेयी या नावाच्या तीन राण्या होत्या. राम, लक्ष्मण, भरत आणि शत्रुघ्न या नावांचे चार पुत्र होते. त्यापैकी राम कौसल्येचा, लक्ष्मण सुमित्रेचा आणि भरत व शत्रुघ्न कैकेयीचे होते. राम हाच पूर्ण ब्रह्माचा अवतार होय. रामाचे लग्न मिथिलेच्या जनक राजाची कन्या जानकी हिच्याबरोबर झाले. दशरथाने आपल्या वृद्धत्वामुळे प्रजेच्या संमतीने युवराज जो राम ज्याला राज्याभिषेक करण्याचे ठरविले होते, पण आयतेवेळी कैकेयीच्या स्वार्थी इच्छेमुळे रामाला चौदा वर्षे वनवासाला जावे लागले आणि रामाबरोबरच त्याची पत्नी जानकी, बंधू लक्ष्मण हेही गेले होते. राम वनवास करीत असताना पंचवटीत रावणाने कपट करून जानकीचे हरण केले व लंकेला नेले. जानकी आश्रमातून नाहीशी झालेली पाहून प्रभू श्रीरामाला अत्यंत दुःख झाले आणि ते तिचा शोध घेऊ लागले. शोधांती रावण जानकीला बळजबरीने लंकेला घेऊन गेला आहे असे जटायूकडून कळाले. लंका दक्षिण दिशेच्या समुद्रात जमिनीच्या शेवटच्या टोकापासून शंभर योजने दूर अंतरावर होती. रामप्रभू हे समुद्राच्या काठावरती आले. वाटेत त्यांना हनुमंतासारखे सहकारी सेवक मिळाले. शंभर योजने समुद्र कसा ओलांडून जावा अशी रामाला काळजी पडली होती. तेव्हा लक्ष्मण रामाला म्हणाला की येथून थोड्याच अंतरावरती बकदालभ्य ऋषींचा आश्रम आहे, तेथे जाऊन या संकटातून मुक्त होऊन विजय मिळवण्यास त्यांना एखादा उपाय विचारू. प्रभू रामाला लक्ष्मणाचा तो सल्ला पसंत पडला. ते त्या ऋषींच्या आश्रमाकडे गेले. तेथे गेल्यानंतर त्यांनी ऋषीला आपल्यावर आलेले संकट निवेदन केले आणि त्यातून मुक्त होण्याकरता तसेच विजय मिळवण्याकरता उपाय विचारला. तेव्हा ते ऋषी म्हणाले, तू जर विजया एकादशी व्रत करशील तर या संकटातून मुक्त होशील, शिवाय तुला विजयही मिळेल. पुढे प्रभू रामाने समुद्रतीरी परत येऊन विजया एकादशी व्रताचे विधियुक्त आचरण केले. तेव्हा राम हनुमंतांच्या सैन्यांसह शंभर योजने समुद्र तरून लंकेला गेले. तेथे त्यांनी रावणाशी युद्ध करून त्याला मारले व त्याचा भाऊ जो बिभीषण त्याला लंकेच्या राज्यावर बसवले. नंतर राम जानकीला घेऊन अयोध्येला गेले आणि अयोध्येच्या राज्यावर बसून सुखाने राज्यकारभार केला. तेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणाले की हे धर्मराजा, जो कोणी हे विजया एकादशीचे व्रत करतील व महात्म्य ऐकतील ते अंती पुण्यवान होऊन सद्गतीला जातील. माघ कृष्ण पक्षातील एकादशीला विजया एकादशी असे म्हटले जाते. रामकृष्ण हरी. आपल्या चॅनलला जर आपण सद अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला जरूर विसरू नका.